नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली Madam या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अंगणवाडी mukhysevika पर्यवेक्षिका supervisor यावर आधारित current affair या विषयाची महत्त्वपूर्ण प्रश्न उत्तरे. जर तुम्ही या चॅनलवर नवीन आला असाल तर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला असेच व्हिडिओ भेटत राहतील. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाकडे वळूया. आपला प्रश्न आहे, भारत सरकारने ऑक्टोबर 2024मध्ये कोणत्या नवीन आरोग्य योजनेची घोषणा केली? तर आपले ऑप्शन खाली दिलेले आहेत. आपले ऑप्शन आहे ए आयुष्मान भारत 2.0, बी प्रधानमंत्री आरोग्य सुरक्षा योजना, सी राष्ट्रीय आरोग्य अभियान, डी जन आरोग्य योजना. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए आयुष्मान भारत 2.0. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2. नोव्हेंबर 2024मध्ये कोणत्या भारतीय खेळाडूने टेनिसमध्ये ग्रँड स्लॅम विजेतेपद मिळवले? तर आपले ऑप्शन आहे ए सानिया मिर्झा, बी रोहन बोपन्ना, सी लिएंडर पेस, डी सुमित नागल. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी सुमित नागल. आता त्यानंतरचा प्रश्न पाहूया. डिसेंबर 2024मध्ये कोणत्या राज्याने ग्रीन एनर्जी मिशन सुरू केले? तर ऑप्शन आहे ए महाराष्ट्र, बी गुजरात, सी तामिळनाडू, डी राजस्थान. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी गुजरात. आता त्यानंतरचा पुढील आणि अतिशय महत्त्वाचा प्रश्न पाहूया. ऑक्टोबर 2024मध्ये कोणत्या भारतीय चित्रपटाला ऑस्कर नामांकन मिळाले? तर आपले ऑप्शन आहे ए गली बॉय, बी जल्लीकट्टू, सी शेरनी, डी the Kashmir files. तर आपले उत्तर आहे ऑप्शन डी the Kashmir files. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न, नोव्हेंबर 2024मध्ये कोणत्या भारतीय वैज्ञानिकाला नोबेल पारितोषिक मिळाले? तर आपले ऑप्शन आहे ए डॉक्टर CNR Rao, B doctor Venkataraman Ramakrishnan, C doctor Abhijit Banerjee, D doctor Asha Kashyap. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी आशा कश्यप. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न, डिसेंबर 2024मध्ये कोणत्या शहरात G20 शिखर परिषद आयोजित करण्यात आली? तर आता ऑप्शन दिलेले आहेत ए नवी दिल्ली, बी मुंबई, सी बेंगळुरू, डी हैदराबाद. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए नवी दिल्ली. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, ऑक्टोबर 2024मध्ये भारताने कोणत्या देशासोबत नवीन व्यापार करारावर स्वाक्षरी केली? तर आपले ऑप्शन आहे A Japan, B Australia, C Canada, D Brazil. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी ऑस्ट्रेलिया. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करत चला. त्यानंतरचा पुढचा प्रश्न, नोव्हेंबर 2024मध्ये कोणत्या भारतीय उद्योगपतीने जगातील सर्वात श्रीमंत व्यक्तींच्या यादीत तिसरे स्थान मिळवले? आता कोणत्या भारतीय उद्योगपतीने जगातील सर्वात श्रीमंत व्यक्तीच्या यादीत तिसरे स्थान पटकावले? तर आपले उत्तर आहे ऑप्शन बी गौतम अदानी. त्यानंतरचा प्रश्न पाहूया. डिसेंबर 2024मध्ये कोणत्या भारतीय राज्याने डिजिटल शिक्षण अभियान सुरू केले? तर आता आपले ऑप्शन आहेत A Karnataka, B Uttar Pradesh, C Bihar, D Paschim Bengal. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे कर्नाटक. कर्नाटक या भारतीय राज्याने डिजिटल शिक्षण अभियान सुरू केले. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न पाहूया. ऑक्टोबर 2024मध्ये इस्रोने कोणते नवीन उपग्रह यशस्वीपणे प्रक्षेपित केले? तर आता आपले ऑप्शन आहे A GSAT-30, B RISAT-2BRI, C Cartosat 3, D EOS-07. आता आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी EOS-07. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न, नोव्हेंबर 2024मध्ये भारताने कोणत्या देशासोबत संरक्षण क्षेत्रात सामंजस्य करार केला? तर आता आपले ऑप्शन आहे A France, B Russia, C America, D Israel. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी अमेरिका. नोव्हेंबर 2024मध्ये भारताने अमेरिका देशासोबत संरक्षण क्षेत्रात सामंजस्य करार केला. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न, डिसेंबर 2024मध्ये कोणत्या भारतीय क्रिकेटपटूने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली? तर आता ऑप्शन आपले तर आता आपले ऑप्शन आहे ए विराट कोहली, बी रोहित शर्मा, सी महेंद्रसिंग धोनी, डी शिखर धवन. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी शिखर धवन. शिखर धवन या भारतीय क्रिकेटपटूने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून डिसेंबर 2024मध्ये निवृत्ती जाहीर केली. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न पाहूया. ऑक्टोबर 2024मध्ये कोणत्या राज्याने महिला सुरक्षा अभियान सुरू केले? तर आपले ऑप्शन आहे ए उत्तर प्रदेश, बी महाराष्ट्र, सी हरियाणा, डी मध्य प्रदेश. तर आता या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए उत्तर प्रदेश. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न बघूया. 2024मध्ये भारताने कोणत्या नवीन जागतिक व्यापार संघटनेत सामील होण्याची घोषणा केली? आता आपले उत्तर आहे ऑप्शन बी. खाली ऑप्शन दिलेले आहे, ऑप्शन बी IPEF हे या प्रश्नाचे उत्तर आहे. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न पाहूया. ऑक्टोबर 2024मध्ये कोणत्या भारतीय लेखकाला साहित्य अकादमी पुरस्कार 2024 मिळाला? तर आपले ऑप्शन आहे ए अरुंधती राय, बी सलमान रुश्दी, सी अनिता नायर, डी विजय तेंडुलकर. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे अनिता नायर. चला तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ भेटत राहतील.